बारावीचे स्टुडंट आहेत सिद्धेश जगताप. अं, तुमचा अभ्यास खूप झालाय का रे? हा? भरपूर अभ्यास झाला.
चालू आहेत अभ्यास.
हा.
तीन वर्ष रोज रेग्युलर
गोपळे मी ना तर नमस्कार मित्रांनो आज आम्ही चाललेलो आहे रील काय काय शूट करायचं आपण रील रील शूट करण्यासाठी.
रील रील मोठ्या माणसांची.
हम्म. आणि हे
कॉलेजला जाऊन आले बोला. ती गेली आता घरी. त्याला दोन हजार पाचचा केलाय मी. म्हणजे आमची गाडी घाण करायचं ठरवलंय का?
काय म्हणला खोटं बोलतो हे धरून उस्मानाबाद
हरभरा बिरभरा घेऊन बसतात उस्मानाबाद.
मला म्हणला खाली येन बिली येन काय बोलला
तिकडे जावा उस्मानाबादला.
मला म्हणला कोंडव्याला.
शोभताय तुम्ही उस्मानाबादचं. पुरंदर पुरंदर मध्ये.
नंतर त्यांचे फॉलोअर्स बघा. अण्णा पिसाळवाडीचे अण्णा भेटलेत आणि त्यांचे जोडीदार. तुम्ही काय आमदार किलो उभं राहणार आहे? दोन बोट कशाला वर करताय? दोन बोट कशाला वर करताय?
पुढच्या वर्षी
हा? एक कविता करा कविता हा?
कविता म्हणतो की. म्हणतो ना.
म्हणा की कविता.
कोणती कविता म्हणून सांगा?
तुम्हाला इथे ते म्हणा.
बरं चालू करा की मग आता
आता चालूच आहे का काय?
बरं ए मामाला माझ्या दोन होत्या पुरी. ए, एक होती काळी आणि एक होती गोरी.
हे ऐकून ऐकून कटाळा आलाय काळे आणि गोरी. त्या त्या भाऊ कदमगत करतोय या बैल काळा आणि पांढरा. आम्ही काय येडे काय पानवडीहून आलोय काय आम्ही अण्णासारखे?
बरं कोणतं बरं कोणचं म्हणू कोणचं म्हणू?
चांगलं गाणं म्हणायचं बाई.
पावडरचं म्हणू का आपलं? पावडरचं म्हणू का पावडरचं?
हा हा.
हा ए, असं पावडर लावील तोंडाले मग पामले.
पावडर लावून ए काय?
ए असं पावडर लावील तोंडाले मग पामले. मग काळ्या तोंडाने काय केले मला काळच म्हणते.
त्याला ह्याला सांग.
अशी फेरम लवडी या ना मले. अशी फेरम लवडी या ना मले. मग पा मले असं पावडर लाविल तोंडाले मग पा मले. ए माझ्या भेंगड्या पायाने काय केले मला भेंगडच म्हणते. असं सोंडेला ना मले.
काय
असं सोंडेला ना मले. मग पा मले असं पावडर लाविल तोंडाले मग पा मले.
सँडेल.
हे मला टकल्या डोसक्याने काय केले मला टकलच म्हणते. अशी टोपी आणा मले. अशी टोपी आणा मले. मग पा मले असं पावडर लाविल तोंडाले मग पा मले. धन्यवाद. आवर हे लाईक फॉलो सबस्क्राईब.